मुंबईत मुसळधार पाऊस सुरू झाले आहे. हवामान विभागाकडून पुढच्या तीन ते चार तासांसाठी मुंबईसाठी रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्यामुळे नागरिकांनी घराबाहेर पडताना काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात आलं आहे. तसेच आवश्यक असेल तरच घराबाहेर पडा असं देखील आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. मुंबईत सकाळपासून सुरू झालेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी सखल भागात पाणी साचायला सुरुवात झाली आहे. मुंबईवर एकीकडे मुसळधार पावसाचा संकट असताना दुसरीकडे समुद्राला उधाण आणलेलं बघायला मिळत आहे. मुंबईत समुद्र खवळला असून लाटांचा वेग, उंची वाढली आहे. समुद्राच्या उंचच्या उंच लाटा किनाऱ्यावर धडकताना दिसत आहेत. समुद्राला मोठी भरती आलेली आहे. समुद्राच्या लाटा या तब्बल चार पूर्णांक एकवीस मीटरवर उसळल्या आहेत. तसेच ही परिस्थिती पुढचे काही तास अशीच राहणार असल्याची माहिती देखील मिळाली आहे. समुद्राच्या या उसळलेल्या लाटा पाहण्यासाठी गेटवे ऑफ इंडियाकडे लोकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचं देखील पाहावयास मिळत आहे.